सॉस आणि सोया सॉस न वापरता व्हेज मंचुरियन कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. 1 कप गोबी, अर्धा कप गाजर, 1/4 कप शिमला मिर्च, 1/4 कप कांदा, 1/4 कप मैदा, 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट, अर्धा टीस्पून तिखट, चवीनुसार मीठ. बाउलमध्ये आपण गोबी, गाजर, शिमला मिरची आणि कांदा घालून घेऊ. त्यातच आलं लसूण पेस्ट, तिखट, मीठ, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घालून चांगले मिक्स करून घेऊ. एकसंघ होईपर्यंत चांगलं मिक्स करून घेतला. कढईत तेल गरम करून त्यात केलेले बॉल्स घालून बॉल तळून घेऊ. अशा प्रकारे आपण सगळे बॉल्स तळून घेतला. ग्रेव्ही तयार करून घेऊ. त्याच कढईत 2 चमचा तेल घालून त्यात जिरं घालून घेऊ. जिरं तडतडले की त्यात कांदा आणि शिमला मिरची घालून परतवून घेऊ. कांदा आणि शिमला मिरची परतून झाल्यावर त्यात 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून 1 मिनिट परतून. आलं लसूण पेस्ट परतून झाल्यावर त्यातच हळद, तिखट आणि गरम मसाला घालून घेऊ. पावडर मसाले घालून घेतल्यावर आपण त्यातच टोमॅटो प्युरी घालून घेऊ आणि परतून घेऊ. टोमॅटो प्युरी परतून झाल्यावर त्यातच आपण 1 चमचा दही घालून चांगलं मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून मंद आचेवर शिजवून घेऊ. कॉर्नफ्लॉवर आणि पाणी घालून हलवत राहा, जेणेकरून ग्रेव्ही घट्ट होईल. चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊ. मीठ मिक्स करून झाल्यावर तळलेले मंचुरियन बॉल्स घालून हलक्या हाताने मिक्स करून घेऊ.
बॉल्स मिक्स झाल्यावर स्प्रिंग ऑनियन आणि कोथिंबीर घालून घेऊ. अशा प्रकारे आपण गरमागरम व्हेज मंचुरियन रेसिपी बनवून घेतला. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.